चांगलं काम करावं लागतं आणि मग समाजामध्ये देखील चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढते, समाजाला त्याचा फायदा होतो. आणि म्हणून शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्याच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हा देखील एक भाग्ययोग आहे. आणि आज या पुरस्काराच्या निमित्ताने वेगवेगळे योग जुळून आलेत. महादजी शिंदेंचं घराणं सातारा जिल्ह्यातलं कना कनेरखेड, ज्योतिरादित्यजी या महापराक्रमी लढवयाच्या जन्मभूमीतच माझाही जन्म झालेला आहे आणि हे देखील मी माझं मोठं भाग्य समजतो. पुरस्कार ज्यांच्या नावे आहे त्यांचं ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे. तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता एकनाथ शिंदे. आणि इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे. आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरीसुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत. शेवटी शिंदे सगळे आले. सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली. पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.
राज्यात केलं या कामाची पोचपावती या माझ्या लाडक्या बहिणीने भरभरून दिली, लाडक्या भावाने दिली, लाडक्या शेतकऱ्यांनी दिली, लाडक्या ज्येष्ठांनी दिली, लाडक्या या युवकांनी दिली. आणि म्हणून या राज्यामध्ये मला समाधान आहे. अडीच वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढे निर्णय घेतले, ती इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे निर्णय आपण घेतले. आणि म्हणून मी स्वतः सी एम होतो तेव्हा देखील सी एम म्हणजे मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. माझं सगळ्यांनाच हे सांगणं असतं की आपण शेवटी खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जे होतात या कार्यकर्त्याच्या मेहनतीवर होतात आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. शिवसेना हे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि ती आपण पुढे नेतोय. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि खऱ्या अर्थाने म्हणून आज आपण पाहतोय राज्यातले अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत, राज्यातले अनेक पदाधिकारी, अनेक पक्षातले लोक शिवसेनेत येत आहेत, आपल्यावर विश्वास दाखवत आहेत. आणि म्हणून मगाशी कुणाचं भाषण झालं त्या ताई,
सारा बोस.
त्या अशी लो लोक देखील या ठिकाणी शिवसेनेबरोबर येत आहेत, शिवसेनेचं काम पाहून शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत.
रिटायर ए सी पी आहेत, तेही जॉईन करणार आता वाशी विभागाचे त्यांना.
आणि म्हणून आजच्या या संपूर्ण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये देखील मोदीजींचा आज मोदीजींवर विश्वास दाखवला. खऱ्या अर्थाने ये सब कमाल मोदी गॅरंटी की है. मोदी जे देशासाठी काम करतायत, देशाला पुढे नेतायत, या देशाचं नाव पूर्ण जगात मोठ्या अभिमानाने लोक घेतायत, या दे आपल्या देशाचा डंका जगभरामध्ये वाजवला जातोय. आणि म्हणूनच आज दिल्लीमध्ये देखील आज खऱ्या अर्थाने काय ती झाडू आ नाही आम का आप आप आदमी, आणि दिल्लीच्या जनतेने आपचा झाडू आपचा झाडून पराभव केला आणि आपचा झाडू बाजूला करून आज दिल्लीकरांनी खऱ्या अर्थाने साफसफाई केली. आता डबल इंजिन सरकार काम करेल. दिल्ली ही आपली राजधानी आहे, आपलं नाक आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून मला मी आपल्याला सांगतो, कारण तिथं आपल्याकडे पंधरा उमेदवार आले होते आम आदमी पार्टीचे आणि धनुष्यबाणावर ते आपल्याकडे उमेदवारी मागत होते. परंतु मी सांग मी जेव्हा विचार केला की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक विचारधारेचे पक्ष आहेत, मग आपले उमेदवार उभा राहिले धनुष्यबाणावर तर मतांचं विभाजन होईल आणि समोरच्या पक्षाला फायदा होईल, म्हणून आपण एकही उमेदवार उभा केला नाही आणि आपण पूर्ण भारतीय जनता पार्टीला शिवसेनेने समर्थन केलं, युती धर्म पाळला. इथं नरेश म्हस्के आहे खासदार म्हणून आपल्या सर्व खासदारांनी त्या त्या भागामध्ये दिलेल्या जे विधानसभेचे मतदारसंघ होते तिकडे प्रचार केला आणि खऱ्या अर्थाने एक चांगला दिवस आज आहे. आणि म्हणून मी किशोर पाटकर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजकीय काही जास्त बोलत नाही आज, पण एवढंच सांगतो की तिकडे पाहिजे ना,
तिथे फटाके आहेत.
महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य, मी सी एम होतो तेव्हा देखील मी कॉमन मॅन म्हणून काम केलं, कार्यकर्ता म्हणून काम केलं. देवेंद्रजी आता सी एम आहेत, मी आता डी सी एम आहे, पण आता पण मी स्वतःला समजतो.